थोड्याच वेळात चालू होतंय महाराष्ट्र केसरीचं मैदान कदमवाडी या ठिकाणी. पण मित्रांनो, या मैदानासाठी टॉप 4 नंदींचे नियोजन अजूनसुद्धा समजू शकलेलं नाही. तो म्हणजे 2211 दावणीचे पिस्टन आणि सोन्याचं नियोजन काय असेल, कॉकटेलचं नियोजन काय असेल आणि बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजाचं काय नियोजन असेल. पण मित्रांनो, कुठेतरी एक चर्चा चालू आहे कॉकटेल आणि सोन्या 2211 पाहताना दिसेल. पण मित्रांनो, कॉकटेल पळेल का अशी सुद्धा चर्चा चालू आहे की कॉकटेल 3 तारखेला पाहताना दिसणार नाही, आज पाहताना दिसणार नाही. त्यानंतर पिस्टन 2211, 2211चं नियोजन काय, पिस्टन 2211चं नियोजन काय. पण मित्रांनो, पिस्टन पाहताना नाही दिसणार अशी अपडेट येते, कारण तो आजार आहे. मग कॉकटेल आणि सोन्या 2211 पळतील का? मित्रांनो, जर कॉकटेल मैदानात आला तर नक्कीच सोन्या 2211सोबत पळताना दिसेल. त्यानंतर तेजाचं नियोजन काय असेल? तर मित्रांनो, तेजा या मैदानामध्ये पळताना नाही दिसणार, तेजा देखील आजार आहे. बघूया मित्रांनो, तेजा आणि पिस्टन पळताना नाही दिसणार आणि कॉकटेल आणि सोन्या 2211 मैदानात दिसले तर नक्कीच हे जोडी पळताना दिसू शकते. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? सोन्या 2211 आणि कॉकटेल पळताना दिसतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटच्या भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तेजस नावाने देखील गट क्रमांक 10 तास क्रमांक 8 वरती चिठ्ठी निघाली. मग या चिठ्ठीवरती दिवाण्या पाहताना दिसू शकतो. बघूया तेजा किंवा दिवाण्या पळेल.